मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सार्थकला पोलीस म्हणत असतात की आम्हाला तुझ्या घरची झडती घ्यायची आहे. हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. सार्थक म्हणतो की साहेब, आमच्या घराची झडती का? कारण तुम्हाला तर इथे काहीच सापडणार नाही आहे. तेव्हा सार्थकला पोलीस म्हणतात की हे सगळं तू आम्हाला सांगू नकोस, आम्ही काय करायचं आहे हे काय नाही हे आम्ही आमचं ठरवू, तू काही सांगायची गरज नाही. जा दिलीप, जाऊन घराची झडती घ्यायला सुरुवात करा. असं म्हणून आता पोलीस हे सार्थकचं तोंड बंद करून टाकतात. त्यानंतर आता सरांच्या सांगण्यावरून सगळे झडती घ्यायला म्हणून आतमध्ये घरात प्रवेश करतात. त्याच वेळेला सगळ्यात पहिले पोलीस हे सार्थकच्या रूममध्ये जातात आणि त्यानंतर सार्थकच्या बेडवर काही पुरावा मिळतोय का हे शोधण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यानंतर आजूबाजूला इकडे तिकडे कपाटांमध्ये हात घालू लागतात. नंतर सार्थकचं कपड्यांचं कपाट उघडतात. त्याच वेळेला त्यांना लग्नाचा कुर्ता सापडतो. त्या लग्नाच्या कुर्त्याचं बटन हे डेड बॉडीजवळ मिळालेल्या बटनाशी मॅच झालेलं असतं, म्हणून आता ते खाली तो कुर्ता घेऊन जायला बघतात. त्याचप्रमाणे त्यांना त्या कोटाच्या खिशामध्ये एक रुमाल सापडतो आणि तो रुमाल रक्ताने माखलेला असतो. हे पाहिल्यावरती आता त्यांना पूर्णपणे एक ठोस पुरावा सार्थकच्या विरोधात सापडतो. आता तो हवालदार खाली येतात आणि म्हणतात की साहेब, हे बघा, यांच्या कपाटामध्ये हा कोट सापडला आहे आणि आपल्याला बॉडीजवळ जे बटन मिळालं होतं ना त्या बटनाशी हे मॅच करत आहे. ते ऐकल्यावर आता मानमोडे बघतच राहतात आणि त्यानंतर ते कोट पाहिल्यानंतर सार्थकला देखील धक्का बसतो आणि या कोटाचंच बटन नेमकं डेड बॉडीजवळ कसं मिळालं याचा प्रश्न त्यांना पडलेला असतो. त्यानंतर मग आता लगेच पुढे मानमोडेंना तो हवालदार म्हणतो की हे बघा, आणखी या कोटाच्या खिशामध्ये हा रुमाल सापडलाय रक्ताने माखलेला. त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की हे काय नक्की, आणि केदार आणि बाकीच्या सगळ्यांना ते पाहून धक्का बसतो. नंतर आता हवालदार म्हणतात की साहेब, हे सगळे दोन्ही पुरावे अशा प्रकारे सापडलेले आहेत. आणि त्यानंतर इन्स्पेक्टर मानमोडे म्हणतात की अच्छा ठीक आहे, हरकत नाही. आणि ते दोन पुरावे ते घेतात आणि त्यानंतर हे पाहिल्यावर सुधाला धक्का बसतो. सार्थक या सगळ्यामध्ये आता व्यवस्थित अडकलेला असतो आणि त्यानंतर वृंदा देखील या सगळ्या गोष्टी बघतच राहते. वृंदीला तर तेच हवं असतं. नंतर आता मानमोडे म्हणतात की काय सार्थक, काय हे सगळं? त्या बॉडीच्या शेजारी तुझ्या या कोटाचं बटन कसं काय सापडलं आणि हा रक्ताने माखलेला रुमाल, हे नेमकं सगळं काय आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की सर, खरं सांगतोय, मलाही हे माहीत नाही आहे की हे सगळं कसं आहे ते, मलाही हे सगळं नव्यानेच कळतंय आणि हा कोट इतका निरखून मी पाहिलाही नव्हता आणि हा रुमाल माझ्या कोटमध्ये कसा आला आणि मला हे काहीच समजत नाही आहे सर. तेव्हा मानमोडे म्हणतात की काय बोलतोयस तू, तुझ्या कोटामध्ये सापडलाय आणि तू म्हणतोयस की तुला माहीत नाही. तेव्हा मग सार्थक म्हणतो की सर, मी खरंच सांगतोय, तो अंशुमन खूप नालायक प्रवृत्तीचा माणूस होता. त्याने आनंदीला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला. नंतर अंशुमन ज्या ज्या प्रकारे आनंदीला त्रास द्यायचा ते सगळे प्रकार आता सार्थक हा मानमोडेंना सांगायला लागतो. आणि त्याच वेळेला ऑफिसमध्ये येऊन दिलेला आनंदीला त्रास, नंतर लग्नातही मेहंदीच्या दिवशी तो बाईचा वेश घेऊन आलेला, हे सगळं सार्थक हा सांगतो. आणि त्यानंतर म्हणूनच आम्हाला पुढे त्रास देऊ नये, मी त्याला डांबून ठेवलं, इतकाच प्रकार घडला आहे, बाकी पुढे काय घडलं आहे मला माहीत नाही, असं सार्थक मानमोडेंना सांगतो. मानमोडे म्हणतात की सार्थक, अजूनही वेळ आहे, खरं खरं काय ते कबूल कर. खरं तर हाही गुन्हाच केलायस तू, त्याला जे डांबून ठेवलं होतंस आणि ते तू पोलिसांपासून लपवलं होतंस, म्हणूनच तू संशयित गुन्हेगार ठरतोयस. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही सर, प्लीज असं काही नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की तो अंशुमन म्हणजे तुमच्या बायकोचा पहिला नवरा होता, म्हणूनच तुम्ही त्याला त्रास देण्याचा प्रयत्न केलात आणि मारलत, इतकंच ना. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, प्लीज असं बोलू नका, सार्थक सरांनी असं काहीही केलेलं नाही आहे, ते असं करूच शकत नाहीत, त्याला फक्त बांधून ठेवलं होतं, तो खूप त्रास घेत होता आम्हाला. तेव्हा मग आता मानमोडे म्हणतात की हे बघा, आता जे काही व्हायचं आहे ना ते कोर्टातच सिद्ध होईल. मग आदर्श म्हणतो की थांबा, मी माझ्या वकिलांना फोन करतो. तेव्हा मानमोडे म्हणतात तुम्हाला करायचं असेल ना तर करा फोन कोर्टात, पण काय आहे ना की आम्हाला आत्ता तर ह्याला घेऊन जावंच लागणार आहे, पोलीस स्टेशनला वकील घेऊन या, मग बघूया काय करायचं ते. आता आनंदी हात जोडू लागून म्हणते की सर प्लीज असं करू नका, सार्थक सरांनी काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा मग आता मानमोडे म्हणतात की तुम्हाला असं वाटतंय, पण कोर्टात हे सगळं सिद्ध व्हावं लागेल. या तुमच्या नवऱ्याने तुमच्या पहिल्या नवऱ्याला बांधून ठेवलं होतं आणि त्यांनी खून केलाय असे त्याच्यावर आरोप आता लागतील, कारण सगळे पुरावे हे त्याच्या विरोधामध्ये सापडलेत, म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही, आम्हाला त्याला घेऊन जावं लागेलच चौकशीसाठी, चला रे घेऊन चला याला, असं म्हणून सार्थकला पोलीस आता घेऊन जातात. आनंदी त्यांच्या मागे मागे असते, पण मात्र कॉन्स्टेबल तिला बाजूला करून टाकते आणि सार्थकला गाडीत बसून घेऊन जातात. आता आनंदी रडू लागते. त्याच वेळेला वृंदा म्हणते की काय गं बघितलंस ना, अगं अजूनही हळद फिटली नाही अंगावरची आणि हिने हिच्या नवऱ्याला खडी फोडायला पाठवलं. एक नंबरची कपाळकरंटी मुलगी आहे ही, ज्या घरामध्ये जाईल ना त्या घराचं वाटोळं करेल ही, असं सगळं वृंदा ही सुधासमोरच आनंदीला बोल लावू लागते आणि त्यावेळेला सुधा काहीच बोलत नाही आणि वृंदा तिच्या नाकाखालून तिथून निघून जाते. आणि वृंदा निघून गेल्याबरोबर आनंदी तिथेच उभी असते. ती सुधाला म्हणते की आई अजिबात तुम्ही काळजी करू नका, मला माहीत आहे सार्थक सरांनी काहीही केलेलं नाही आणि माझ्या नवऱ्याला म्हणजे सार्थक सरांना मी निर्दोष सोडवूनच गप्प बसणार, मी त्यांची निर्दोष मुक्तता करणारच, असा विडा आता आनंदीने उचललेला असतो आणि आनंदी रागाने बाहेर बघत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सार्थकला पोलीस हे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले असतात आणि त्याला चौकशीसाठी बसवलं जातं. मानमोडे त्याला प्रेमाने विचारत असतात की सांगा आता मला सार्थक, खरं खरं सांग काय केलंय नेमकं ते तू.
आणि खरंच तू अंशुमनला काय केलंस आणि कसं मारलं ते सांग. तेव्हा आता लगेच सार्थक म्हणतो की साहेब, मी तुम्हाला सांगितलं की मी फक्त त्याला बांधून ठेवलं होतं, बाकी मी काहीही केलेलं नाही. खरं बघायला गेलं तर तुम्ही मला फासावर लटकवलं तरी शेवटपर्यंत मी हेच सांगणार की मी काही नाही केलं आहे. तेव्हा मानमोडे म्हणतात की बरं ठीक आहे, बरं तू चहा घेणार आहेस का? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, नको आहे मला. मग आता मानमोडे म्हणतात की ठीक आहे, चालेल सर, आता मला पुन्हा तू सांग नेमकं काय घडलं होतं, सगळं डोळे बंद करून शांतपणे आठवून सांग की तू त्याच्या बाबतीत काय काय केलं होतंस ते आणि कशाप्रकारे हे सगळं झालं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की साहेब, मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, एकूण एक गोष्ट सांगितली आहे. मग आता मानमोडे म्हणतात की तू सांगितलीस ठीक आहे, पण हे पुरावे, या पुराव्यांचं काय? हे तर हेच दाखवतायत ना की तूच त्याला मारलेस असं. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही सर, असं अजिबातच झालेलं नाही. हे पुरावे माझ्याकडे कसे आले, माझ्या कोर्टात कसं आलं ते मला खरंच समजत नाही आहे. तेव्हा मग आता मानमोडेंना तो सांगतो की तो आनंदीला खूप त्रास देत होता लग्न झाल्यापासून ते अगदी आमच्या मेहंदीच्या कार्यक्रमात बाईचा वेश घेऊन येईपर्यंत. मग त्याला धरलं आणि मी डांबलं होतं, कारण त्याने लग्नात पुन्हा काही त्रास देऊ नये म्हणून. सगळं आनंदात झालं, लग्नही छान पार पडलं, पण शेवटी हे सगळं झालं आणि तो अंशुमन तिथे पडला. मला ते काहीच माहीत नाही कोणी खून केला. तेव्हा मग आता मानमोडे म्हणतात की ठीक आहे, तुला सांगावंच लागेल आणि ह्याला दिलीप घेऊन जा आतमध्ये आणि तू त्याला बांधून ठेवून खूप मोठी चूक केलीस, पोलिसात दिलं असतंस तर हाच दिवस बघावा लागला नसता. आतमध्ये टाका असं म्हणून सार्थकला आतमध्ये टाकलं जातं. नंतर इथे आदर्श हा वकिलांना फोन करून सार्थकची स्थिती समजावून सांगतो आणि म्हणतो की प्लीज तुम्ही मला पोलिसांमध्ये म्हणजेच आपल्या पोलीस स्टेशनमध्ये भेटा. तेव्हा ते म्हणतात की असिस्टंटला पाठवतो. मग आता आदर्श म्हणतो चालेल, तिकडेच भेटूया मग आपण. मग आता आनंदी येते आणि म्हणते की सार्थक सरांना भेटायला मी पण येते. तेव्हा आदर्श म्हणतो की नाही, अजिबात नाही, मी पोलीस स्टेशनला जातो, मी असेपर्यंत कोणाला पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची गरज नाही. आणि आनंदी, तुझ्या अजून अंगावरची हळदही उतरली नाही आणि तू पोलीस स्टेशनला येशील हे सार्थकला अजिबात नाही आवडणार, म्हणूनच तू इथेच थांब, मी जाऊन येतो. आनंदी म्हणते की प्लीज माझं इथे लक्ष नाही लागणार, सार्थक सरांजवळ मला असलं पाहिजे, माझं इथे लक्षच नाही लागणार. आनंदी म्हणते की ठीक आहे, मी येते तुमच्याबरोबर. तेव्हा आता ती म्हणते सरांना काहीतरी खायला घेऊन येते. सुधा डबा आणून देते आणि म्हणते की हे घे, हा आहे डबा आणि सार्थकला घेऊन जा. तेव्हा आदर्श म्हणतो की काकू काळजी करू नकोस, माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं मी सार्थकसाठी करेन. आणि आनंदी म्हणते की आई मी पण जाऊन येते असं म्हणून आदर्श आणि आनंदी दोघंही पोलीस स्टेशनला जायला निघतात. रेश्माला फोन करतो आणि सांगतो की रेश्मा, अगं सार्थकला पोलिसांनी अटक केली आहे. हे ऐकल्यावर रेश्मा म्हणते की काय, हे काय म्हणतोयस तू केदार, सार्थकला अटक का केली पोलिसांनी? तेव्हा तो सांगतो की अगं रेश्मा, सार्थकला त्या अंशुमनच्या खुनाच्या आरोपाखाली अटक केली आहे आणि सगळे पुरावे हे त्याच्या विरोधात आहेत. मग आता ती म्हणते की अरे मग तू का आहेस तिथे?
तू का नाही गेलास त्याच्याबरोबर? तेव्हा मग केदार म्हणतो की अगं मी का नाही गेलो म्हणजे अशी काय बोलतेस तू? अगं त्याला अटक केली आहे आणि मी त्याच्याबरोबर जाऊन काय करणार होतो? त्याच्यावर खून केल्याचा आरोप आहे. तेव्हा मग रेश्मा म्हणते की मग तू इतका शांत कसा बसू शकतोस, काहीतरी कर जाऊन. तेव्हा तो म्हणतो की अगं तसंही आदर्श गेलाय तिकडे पोलीस स्टेशनला आणि मी काय करणार आहे तिकडे? देत तो अडकला तर अडकला, त्यात काय एवढं, मला काय करायचं आहे? तेव्हा रेश्मा म्हणते की असं कसं बोलू शकतोस तू केदार, सार्थकला वाचवलं पाहिजे, त्याला याच्यात अडकून देता कामा नये. ही जर केस त्याच्या मागे लागली ना तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा मग आता केदार म्हणतो की अगं काय रेश्मा तू, अगं त्याने इतका त्रास दिलाय तुला, त्या आनंदी सोडून तुझा कधी विचार केलाच नाही, तुला काय इतका पुळका आलाय का त्याचा, जाऊ देत ना. तेव्हा रेश्मा म्हणते की ते काही असो, मला त्याचं माहिती नाही, पण सार्थक याच्यात फसला नाही पाहिजे. तेव्हा मग आता लगेच केदार म्हणतो की हे बघ, हे जे काही झालंय ना उलट चांगलंच झालंय आणि या आनंदीमुळे झालंय असं घरात कळलंय, आनंदीशी लग्न झालंय म्हणून. तेव्हा मग रेश्मा म्हणते की आनंदीची काय चूक आहे पण त्याच्यामध्ये? तेव्हा आता तो सांगतो की आनंदीची चूक म्हणजे आनंदीशी लग्न झालं आणि त्यानंतरच तिच्या पांढऱ्या पायांमुळे सार्थकला अटक झाली असं सासूबाईंनी घरात बोलून दाखवलंय. तेव्हा हे ऐकल्यावर लगेच तिला आनंद होतो आणि ती देखील फोन ठेवून हसायला लागते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आदर्श, आनंदी आणि त्यांची असिस्टंट ही आलेली असते. तेव्हा मग आता लगेच ती असिस्टंट येऊन म्हणते की इन्स्पेक्टर मानमोडे साहेब. तेव्हा ते त्याला बसायला सांगतात. मग आता त्या मॅडम म्हणतात की नमस्कार, मी ॲडव्होकेट जोशी यांची असिस्टंट आहे उर्मिला, सार्थक राजाध्यक्ष यांना तुम्ही असं अटक करू शकत नाही. तेव्हा मग आता ते म्हणतात की आमच्याकडे वॉरंट आहे तसं. मग त्या म्हणतात की वॉरंट? तेव्हा मानमोडे म्हणतात की हो वॉरंट आहे, डेड बॉडीजवळ जे कोटचं बटन सापडले आणि रक्ताने माखलेला रुमाल, हे सगळे पुरावे हे त्याच्या विरोधात आहेत. जेव्हा ते कोटचं बटन सापडलं तेव्हाच त्याच्या विरोधात आम्ही वॉरंट तयार केलं होतं आणि म्हणून अटक केली आणि तुम्हाला आता काही करता येत नाही, तुम्हाला जामीन मिळवावा लागेल. मग आता लगेच आनंदीला ती म्हणते की आपल्याला उद्या जामीन मिळवावा लागेल, आजची रात्र सार्थकला पोलिसांमध्येच राहावं लागेल. तेव्हा मग आता आनंदी त्या मॅडमला म्हणते की प्लीज असं करू नका, काहीतरी करा आणि त्यांना सोडवा, त्यांनी काही नाही केलं, निर्दोष आहेत ते. तेव्हा मग आता मॅडम म्हणतात की हो मला मान्य आहे, तुमची परिस्थिती समजू शकते मी, पण उद्या कोर्ट चालू झाल्याशिवाय काहीच करू शकत नाही. आता त्यानंतर आदर्शबरोबर त्या असिस्टंट निघून जातात. आनंदी मानमोडेंना म्हणते की प्लीज रिक्वेस्ट करते, मला जरा त्यांना भेटू द्या ना. तेव्हा ते म्हणतात की नाही, तसं करू नाही शकत, नियमात नाही बसत ते. तेव्हा मग आनंदी रडत म्हणते की सर प्लीज, सर निर्दोष आहेत होते, त्यांनी काहीही केलेलं नाही. अहो तो माणूस कोणाचा खून कशाला करेल? ज्या व्यक्तीला दुसऱ्यांचं मन दुखवलं तरी वाईट वाटतं, ती व्यक्ती कोणाचा खून कसा करू शकते? आणि खरं तर माझ्यामुळे सार्थक सरांच्या आयुष्यात हा दिवस आलेला आहे. ते खूप चांगले आहेत, ते कोणालाही असा त्रास देऊ शकत नाहीत. मी डिवोर्सी आहे आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात हा प्रसंग आला आहे. खरं तर माझ्यासारख्या मुलीशी त्यांनी लग्न केलं आहे म्हणून त्यांच्या आयुष्यात हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्या अंशुमनने म्हणजेच माझ्या भूतकाळानेच हा सगळा त्रास दिला आहे आणि म्हणून आज ते जेलमध्ये आहेत, माझ्यामुळे त्यांना हा त्रास सहन करावा लागतो आहे असं म्हणून आनंदी रडायला लागते. ती म्हणते की प्लीज सर, मला त्यांना भेटू दे आणि मला त्यांच्याशी बोललं पाहिजे, मला या सगळ्याचा खूप त्रास होत आहे असं म्हणून आनंदी रडू लागते. तेव्हा मानमोडे म्हणतात की एक मिनिट शांत हो तू आणि तुझे डोळे पुस, जा तू त्याला भेटू शकतेस पण फक्त 5 मिनटं असं म्हणून आता आनंदी ही सार्थकला भेटायला आतमध्ये जाते. तर मनोज धावत धावत येऊन सांगतो की अण्णा, आई, सार्थकरावांना अटक झाली. तेव्हा अण्णा म्हणतात की मनोज काहीतरीच काय बोलतोयस तू. तेव्हा तो सांगतो की हो, मला बेनारींचा फोन आला होता. मग आता लगेच अण्णा म्हणतात की ते पण निर्दोष आहेत, त्यांनी काहीच केलं नाही. तेव्हा ती म्हणते की अहो पण त्यांना कसं काय अटक केलं पोलिसांनी. तेव्हा आता मनोज सांगू लागतो की सगळे पुरावे आहेत ते सार्थक सरांच्या विरोधामध्ये आहेत, म्हणूनच नेमकं त्यांना अटक केलेली आहे. तेव्हा हे ऐकल्यावरती लगेच मालतीला त्रास व्हायला लागतो. अण्णा म्हणतात की बापरे, आनंदीची काय अवस्था झाली असेल तिकडे, ती तर खूपच घाबरली असेल. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की चल मी आनंदीकडे जाऊन येतो. तेव्हा मालती म्हणते की चला मी पण येते तुमच्याबरोबर असं म्हणून दोघंही निघतात. तर आता आनंदी सार्थकला बघून रडू लागते आणि म्हणते की सर हे सगळं काय होऊन बसलेलं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा त्याचे डोळे पुसत ती म्हणते की खरं तर सर हा दिवस माझ्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आला आहे, मी तुमच्या आयुष्यात आली आणि म्हणूनच तुम्हाला तुरुंगवास भोगावा लागतोय. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी, तुम्ही जर माझ्या आयुष्यात येणार असाल तर असे माझे 7 जन्म मी या तुरुंगात काढायला तयार आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सर प्लीज असं बोलू नका, खरं तर माझा भूतकाळ नाही, माझ्यामुळेच हे सगळं घडतंय. सार्थक म्हणतो की आनंदी प्लीज असं बोलू नका ना तुम्ही, आणि तो तिच्याकडे बघून हसू लागतो. तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्हाला माहिती आहे ना मी काही केलं नाही बस. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, मला माहीत आहे तुम्ही निर्दोष आहात, पण माझा भूतकाळ अंशुमन याच्यामुळे तर तुम्ही या तुरुंगामध्ये आहात ना, इथे तुम्हाला राहावं लागतंय. कधीही तुमच्याबरोबर असं घडलं नाही पण माझ्यामुळे घडतंय. सार्थक म्हणतो की हे बघा आनंदी, आता आपलं इथून पुढचं आयुष्य आहे ते दोघांचं आहे, त्याच्यामुळे तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात काहीही घडलेलं नाही असं समजा आणि इथून पुढे आपल्याला या सगळ्या गोष्टींचा धीराने सामना करायचा आहे. बरं आई खचली असेल ना खूप, तिला सांभाळा. तेव्हा आनंदी म्हणते की हो. आनंदी स्वतःचे आता डोळे पुसत म्हणते की सार्थक सर, काही झालं तरीही मी तुम्हाला याच्यात अडकू देणार नाही, मी तुम्हाला इथून निर्दोष सोडवणार. तेव्हा आनंदीला तो म्हणतो की that's like माय आनंदी. आणि त्यानंतर आनंदी आता तिथून निघून जाते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मालती म्हणत असते सुधाताई काळजी करू नका, आम्ही आहोत. तेव्हा वृंदा म्हणते की पण तुम्ही का आहात आमच्यासोबत, तुमच्यामुळेच हे सगळं घडतंय. तुमची ती पांढऱ्या पायाची लेक कपाळकरंटी या घरामध्ये आली आणि घराचं वाटोळ झालं. हे ऐकून आता अण्णा मालती दोघेही गप्प बसतात. त्यानंतर मग आता मालती म्हणते की असं काय बोलताय हो तुम्ही, आणि सुधाताई तुम्ही तरी असं बोलू नका प्लीज. तेव्हा आता सुधा पण लगेच तिच्यापासून मान फिरवते आणि बाजूला होते.
आदर्श म्हणत असतो की चल आनंदी, आपण आज रात्री फेरी मारूया, आता निघूया. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, तुम्ही जा घरी, मी इथेच थांबणार आहे. आणि असं म्हणून आदर्श तिथून निघून जातो. आनंदी तिथेच उभी असते. अशाच अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.